इथे मोदक बनवून घेतोय. पापडी लाटलेली आहे, आता त्यामध्ये आपण आहे ना हे मिश्रण करूया. तर फायनली मोदक आहे ना तयार झालेला आहे. तर आता ना आपल्या गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी चालू आहे. आम्ही गणपती बाप्पांना घेऊन आलेलो आहे भालगावला.
चॅलेंज आहे तुला, तू भाकर करून दाखवायची.
आणि तू ती खायची.
हा.
चल. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता वाजलेले दुपारचे दोन आणि आता आहे ना आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. माझी आंघोळ पण झालेली आहे. तुम्हाला वाटत नसेल की आंघोळ झालेली, पण झालेली आहे आंघोळ. पण मी ना इथं असे खूप वेळचे पडलेले होते, कारण की मी व्हिडिओ वगैरे एडिट करत होते, ब्लॉग एडिट केला, पोस्ट केला, त्यामुळे ना जे आंघोळ केलेलं होतं ना म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश ते सर्व निघून गेलेलं आहे. आणि काल रात्री ना आम्ही थोडं थंड हवेत फिरलो वगैरे ना, तर सर्वांनाच घरात सर्वांचेच नाक असे गळताय, परत डोकं दुखतंय, डोळे दुखताय, असं झालंय की आता सर्दी होणार आहे. सर्दी जेव्हा आपल्याला होत राहते ना तेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला कसं ना डोकं दुखतं, असं सनसन सनसन होतं अंगात. तर आज मला तसंच होतंय. आणि आज आहे ना गणपती विसर्जन आहे, तर आपण ना आपल्या फुलंब्रीच्या शॉपवर गणपती बसवलेले आहे ना, तर आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायला जायचंय. सो ऋषीचं कधी ठरतं आता काय माहिती, सर्व ऋषीच्या मनावर आहे. आम्ही तर मस्त सर्व आवरून वगैरे ठेवलेलं आहे घर, आणि त्याचं कधी मन होतं जायचं तेव्हा मग आम्हाला निघावं लागणार आहे. तर आता आम्हाला थोड्याच वेळात आहे ना फुलंब्रीला जायचंय. सो त्यामुळे ना आम्ही इथे मोदक बनवून घेतोय. साईडला ओपन करा नाही तरी ते ना खोबऱ्याचं आणि साखर आणि अजून काय तिच्यात ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व, तर त्याचं आहे ना एकदम मस्त मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना मोदकांचे जे बाहेरचं लेअर असते ना त्यासाठी आम्ही छोटे छोटे गोळे करतोय आणि मोदक बनवतोय. इथे मस्त पैकी एक पापडी लाटलेली आहे, आता त्यामध्ये आपण आहे ना हे मिश्रण भरूया. चांगले झाले पाहिजे, मी खूप दिवसांनंतर मोदक करते. तर फायनली मोदक आहे ना तयार झालेला आहे. कमेंट मध्ये नक्की सांगा मोदक कसा झालाय. माझे असेच बनतात, माझे असे उभे उभे नाही बनत. तर आता आहे ना हे सर्व मोदक झालेले आहे. सुमिताला आहे ना एकदा तळून घेते. मी फर्स्ट टाइम तळते मोदक, मला माहीत नाही किती ब्राऊन होऊ द्यायचे, बट बघूयात आता फर्स्ट ट्राय चांगले झाले पाहिजे. अरे आपल्याला जायचंय ना फुलंब्रीला, आवर ना.
हा चलो चलो.
येडाय का रे तू?
आवरायचं निघायचं म्हणजे मी निघलो मी, माझं आवरून मी रेडी आहे. तू तुझंच आवरायचं बाकी आहे अजून. बघ ना स्वतःच आवरलं तरी का काही, बघ बरं का.
हा मग तू तू सांग ना किती वाजता निघायचं. आम्ही सकाळीच आवरून बसलो, तू झोपलेला होता तेव्हाच, म्हणून आम्ही जसे होतो तसंच पडलेलो आहे माझा.
माझं आवरलंय, मी निघायला रेडी आहे. मी निघण्यासाठी रेडी आहे, तुम्ही आवरा आणि तयार व्हा, सिम्पल.
तर आता ना मी तयारी करते, कारण की आमचं आहे ना फायनल झालेलं आहे की आम्हाला आहे ना लगेच थोड्या वेळात निघायचं आहे. सो त्यामुळे मी मस्तपैकी मेकअप वगैरे करते. आणि मी आज आहे ना हा कुर्ता वगैरे घातलेला आहे, खाली लेगीज घालायची, खालची पॅन्ट नको दाखवू, खालची पॅन्ट मी वेगळी घातलेली आहे. मेकअप होईपर्यंत मी ही पॅन्ट घातलेली आहे, कारण ना मला या खाली व्हाईट पॅन्ट घालायची आणि व्हाईट पॅन्ट आहे ना खूप जास्त खराब होऊन जाईल.
खराब होईल ना ती.
मी दाखवत होतो ब्लॉग मध्ये ती.
चांगला दिसतोय का रे मेकअप?
एक नंबर
दिसतोय ना छान. आईंना त्यांना पण सांग ना आवरायला.
हा हो आवरायला लावतो.
तर आता आम्ही तयारी वगैरे करून निघालोय. मोदक सुद्धा सोबत घेतले आणि या बॅग मध्ये ना थोडंफार सामान घेतलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे आपल्या फुलंब्रीच्या शॉपवर आणि आता आहे ना इथे येऊन आपल्याला आरती वगैरे करायची आहे आणि त्यानंतर विसर्जनाची तयारी करायची आहे. आता खाली खाली होऊन जाईल दुकान आहे ना, गणपती बाप्पा उठणार आहेत. आ हा ना, किती भारी वाटतं ना गणपती बाप्पा बसलेले असले की, आणि अकराव्या दिवशी उठून जातात, त्याच्यानंतर मग करमतच नाही. तर आता ना आपल्या गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी चालू आहे.
परिवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयन दास रामाचा वाटी
आता आम्ही गणपती बाप्पांना घेऊन आलेलो आहे भालगावला, कारण की ना तिकडे कुठे जागा नव्हती विसर्जनाला आणि तिकडे ना डायरेक्ट मंडळात देऊन द्यावे लागतं मूर्ती, त्याच्यामुळे ना आम्ही मस्तपैकी भालगावला नदी आहे ना तर तिथे विसर्जनाला घेऊन आलोय. पण आमचे गणपती बाप्पा आता जाणार तर लय सॅड वाटतंय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती ते माहिती का. आणि इकडे एकदम शांतता आहे, परत तिकडे कोणी विसर्जनाला पण येत नाही, काही नाही, त्याच्यामुळे किती भारी वाटतंय. नाही तर ना तिथं खूप जास्त क्राऊड राहतो, पण ह्यावेळेस तिथे कोणीच नाही आहे आणि आपल्याला विसर्जन करता येणार आहे.
हा
आणि आम्ही ना चपला गाडीतच काढून ठेवलेलं आहे, म्हणजे आम्हाला ना थोडंफार पाण्यात पण जाता येईल. मग गणपती बाप्पाला असं एक दोन वेळेस पाण्यातून काढायचं आणि मग विसर्जन करायचं.
तर आमची अंशू पण आलेली आहे सोबत. ये म्हण बरं गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर ना अंशू हे बघा ना कशी मस्त पैकी माझ्या जवळ आलेली. बाई आपल्याला गणपती बाप्पाचे विसर्जन करायचं ना, आ गणपती बाप्पाचे विसर्जन करायचं. पप्पाला बोलवती तिच्या ती तिच्या पप्पाला बघितलं ना म्हणून ए ए आवाज देते. बाई नाही गो बाई, पप्पा जवळ नाही जायचं आजचे दिवस, नाही जायचं. तरी ते आम्हाला नदीचं चांगलं पार्ट भेटलेलं आहे, म्हणजे जिथे ना थोडं खोल पाणी आहे ना ते आम्हाला भेटलेलं आहे. तर आता आम्ही इथे थांबलेलो आहे विसर्जन करण्यासाठी. पहिले आरती वगैरे होईल, त्याच्यानंतर विसर्जन होईल. फुकर फुकर हे का आम्ही नवीन नवीन शिकतो आम्ही.
काय डुब्या हो हो हे बघ हे बघ थांब, मी फुकतो थांब, तू धरतीच्या तोंडाजवळ फुकतो मी.
फुकर बाई हे बाय.
चालतंय ते खायला.
मन कामना पूर्ती जय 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 देव. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मोरया मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या.
ए तेव्हा पिठात गंधा घालतो हे दाखव.
गंड वा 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 वा.
त्याला काही काम नाही. गंध बावलं बनलंय ते बावलं, त्याला काही होतंय.
ए डुब्या,
आरोहीला लावून देऊ थोडासा.
ए अरे लावून घे का पावडर लावून घे.
हा तुम्ही लावून घ्या जसं पावडर, फ्रीची
हा बरोबर.
अगे मग नाही तर आम्हाला काही गरज नाही पावडर.
पावडर तुम्हाला.
हा माझ बहीण गोऱ्या हिलाच लावा.
हा बापरे नको आम्हाला, जाऊ द्या.
ए ताई तिचं तोंड घे त्या पिठातच बुडव डायरेक्ट.
गरबा गुरबीच गरबा गुरबी आम्ही पावडर नाही लावतो.
ती खाली तर बस नाही लगे.
ए बाई खाली बस, कपडे खराब होते कशाचे.
खरंच भाकरी करावं लागतंय काय म्हणून करते ती तशी
हाव ना.
हो का?
ए तुला जमतं का भाकरी कर बर का?
नाही येत तिला.
काहीच नाही.
तिला तुझ्या अगोदर विचारला
ती नाही का ह्या कशासाठी दोघी?
हा या
हा
तुला कधी यायच्या मग?
कशासाठी म्हणजे?
भाकर करायसाठीच आहे.
मग ते ऋषीला जेवायला भाकर खायची असली तर मग काय करायचं?
काय नाही आवडत त्याला.
ऋषीला भाकर खायची
हा आवडती मला बळजबरी.
तुम्ही
आवडते म्हणजे पहिल्यांदाच म्हणते ती.
वा वा, तू डिसाईड करशील काय?
तुम्ही नाही का? हा तुमच्या भावाला तुम्ही नाही करून खाऊ घालणार का?
ए आम्ही आता कधी मध्ये खाते ना, पण रेग्युलर कोणाच्या हातची खाणं आहे.
भाऊ काय बहिणीजवळ राहणार आहे का कायमचा?
मग तुम्ही या- यायचं भावाला खाऊ घालायचं.
पण मी आल्यावर केलंच नाही त्यांनी भाकर, तू केली तर काय होईल?
हा तुम्ही
आमच्या भावासाठी
अरे चॅलेंज आहे तुला.
तुम्ही यायचं मग
एकच
ए
भावाच्या घरी करून खाऊ घालायचं
दिवस खाय.
चॅलेंज आहे तुला, तू भाकर करून दाखवायची.
आणि तू ती खायची.
हा
चल हा
खाईन चल द्या
तू गांठी केली तर खाईल.
हा मी मी जसं क- करेल तसं तुला खावी लागल.
हा जशी करशील तशी खाईल लगेच, गोल बी नाही झाली चालेल.
हा.
भाकरा करून ठेवून
नाही, आपण नंतर करू एकदा ते
हा
भाकरा करून ठेवून मग काय.
दिवस.
काही बी करू, करून दाखवायचं.
आपण
बिचारे मामा उपाशी राहायचे नाही तर तुझ्या नादात.
मामाला आपण करू ना ग.
हा.
तिला एकटं करू द्या.
हा खरं ये इकडं.
हम्म.
जाय
नका आता तुम्ही पहिले करून घ्या, नंतर लास्टची
नाही नाही
लास्टची नाही पहिलीच तू कर सुरुवात.
शेवटची.
ये इकडं.
जाय.
बरोबर.
तुम्हाला नवीन संशोधन लावलेलं आहे आमच्या वहिनीने, याला लेंड्र लेंड्रच ना, याला लेंड्र म्हणता, लेंड्र.
लेंडर
नवीन नाही का ते जुनच आहे.
जुनाच आहे ते, कुठं नवीन आहे का?
माझ्यासाठी नवीनच आहे लेंड्र.
तुझ्यासाठी ते नवीन लेंडरस म्हणतात त्याला.
बाहेर बाहेर टाकायचे एक मध्ये मध्ये टाकायचे.
भाजी नाही का बाहेर आळ्यात याला काय म्हणतात मग समोर त्याला हे पुढं
कशाला हे का
हा
काय म्हणते म्हणजे?
पाय ते कुठं टाकू राहिली.
असंच फेकायचं बाई इथून जवळ नाही
ते बाहेर जा चाललं तर मध्ये पाहिजे ना.
चुलीमध्ये तर फेकते मग.
मध्ये पाहिजे.
मग ते बाहेर काय बाहेर काय बाहेर.
बापरे ते करून घेते ना आपण, काही टेन्शन घ्यायचं, ते करून घेते. काय करत
जमला नाही काय?
पाटावर बैस ना.
मी करू काय?
पुढचं काय करायचं?
अरे तू तर काही भाकर केली नाही. अरे करते का?
अरे करते का रे?
अगं पाठ
ए, बस बस जाऊ दे बस.
तसं नाही ग.
करते ना करते.
असंच काही तर करताय बहुतेक.
कसं केलं तर बघितलं मी पहिल्यांदा. टाक आता पीठ खाली.
अजून टाक.
पाड घे खाली, कसं पडणार नाही. याच्या खाली परत दाबावं लागतं.
नाही तर मला पाटावर नाही बसताय.
मग परत कशी दाबशील? इकडे पोळी काय?
ती बी दाबायची का?
अगं तसं नाही ग.
काय तरी आहे विषय.
दीदी तू सांग ग, थापून दाखव.
ए मी सांगू का करत?
कसं ग दीदी?
संकेत मागा हात कोण बोलतोय?
ती दीदी बघ कशी करते आता.
खाजू राहिला
ए बाहेर आहे.
और बापरे,
उलटी फिरव रे.
नाही, दीदी बरोबर आहे.
लाटू दे, थापू दे आता, उठ.
पीठ नाही चांगलं भिजवलं तिनं ते.
आपण हा रे यार, पीठ चांगलं नाही भिजवलं होतं.
नाही, त्यांनी थोडंच भिजवलं,
शी, पीठच चांगलं नाही भिजवलं.
ए भाऊ, त्यांनी झापड
निवर्गाच्या नाही भूक लागलं.
अहो ते ते काय असतं त्या गौऱ्या त्या.
गौरी तुलाच खायला लागेल.
बाई, हे तुटलं ना.
आवर पटकन. हे ते आता यांना द्यायचे ना ते चतकर चतकर तुझी भाकर.
किती माती बरं त्याला.
वाट बघते परत.
माझ्या भाकरी एवढी भाकर आली पाहिजे, उंडा तेवढ्याचे.
तू मोठा नाही का माझ्यापेक्षा?
उंडा तू छोटा नाही खाता आता का मग?
मी छोटी नाही का? मग छोटी भाकर.
इथं भाकरीची मरम्मत करताना आरोही.
चिरली, फाटली ती आता.
भिजवते पीठ परत आता.
ती फाटेल्याची नाही आहे.
थांबा तुला
पाणी टाकून परत भिजव चांगलं पीठ आणि मग थापा.
एक काम कर, फेविकॉल लाव त्याला.
धरा तुम्ही.
धरायचं कसं, थांबायचं?
तुम्हीच खाणार ती.
नाही ना, आम्ही काय काय खाणार आहे?
तर आता ना आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय छत्रपती संभाजीनगरला. आणि मागच्या वेळेस आहे ना मी चप्पल इथंच विसरली होती, म्हणजे मागच्या वेळेस ती हरवली होती पण ती सापडली आहे, त्याच्यामुळे आहे ना कोमलने मस्तपैकी ठेवून दिलेली होती, मग आता ती घेऊन चाललोय.
टाळ्या टाळ्या. त्या गोष्टीवर टाळ्या झाल्या पाहिजे.
लाडाची चप्पल होती माझी. तर आता आलो आम्ही घरी आणि आता आहे ना खूप जास्त थकलेलो आहे, तर डायरेक्ट झोपून राहणार आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You